मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण खोड लागवड झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, खोडामध्ये आपल्याला जो म्हणजे खोड बसत होतं तर त्यांच्या प्लॉटला आज आपण व्हिजिट केलेली आहे. तर दादा, आपलं नाव सांगा.
अं, माझं नाव पवन पवार, गाव बांबरे.
तर दादा, तुम्ही आता किती खोड लागवड केलेलं आहे?
तीन हजार खोडांची लागवड केलेली.
आता तीन हजार खोड तुम्ही लागवड केलेलं होतं. किती दिवस झाले खोड लागवड करून आता?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेले आहे. तर आता मर किती झाली होती त्याच्यामध्ये?
मर चारशे खोडांची मर झाली.
चारशे खोडाचे मर झाले. आता शेतकरी मित्रांनो, जी मर कशामुळे झाली ते आपण त्यांना विचारणार. दादा, मर कशामुळे झाली?
मर हुमणीच्या आळ्यांमुळे झाली.
हम्म.
आपण जेव्हा खड्डे केले टिक्कमने तर तिथं आळ्या निघाल्या हुमणीच्या, त्याच्यामुळे.
हम्म. हुमणीच्या आळ्या. तर शेतकरी मित्रांनो, हुमणीमुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांचं हे खोड लागवड झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खोड जर लागवड झालेलं असेल, तुमच्याही शेतात जर मर होत असेल तर शेतकरी मित्रांनो, डेंटासू सुमिटोमो या कंपनीचं डेंटासू येत असतं. त्याच्यामध्ये क्लोथिनाडिन पन्नास टक्के डब्ल्यू जी वेटेबल ग्रॅन्युल फॉर्मेशनमध्ये येत असतं. तर एका टाकीला आपल्याला शंभर ग्रॅम वापरायचं आहे. त्याचं पाणी करून प्रत्येक झाडाला आपल्याला एक शंभर शंभर एम एल आपल्याला पाणी टाकायचं आहे. दोनशे लिटर पाणी करायचं आहे शंभर ग्रॅमचं आणि प्रति झाडाला शंभर एम एल पाणी टाकायचं आहे. आणि आपल्याला गोल असं पाणी टाकायचं आहे. जर तुमचं झाडाला असं गोल असं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हुमणी तर त्याच्याने शंभर टक्के मरत असतातच. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बागाची चांगल्या प्रकारे ग्रोथ होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही मायक्रोटन टाकू शकता, ह्युमिक ॲसिड टाकू शकता किंवा तीन एकोणीस हेही तुम्ही टाकला तर बागाला ग्रोथ होण्यासाठी मदत होत असते. आणि हुमणीचा आपल्याला ताबडतोब हा नायनाट झालेला पाहायला मिळत असतो. सगळ्यात जालिम कीटकनाशक आहे. कोणतेही कीटकनाशक टाकलं लॉंग टाईम लॉंग ड्युरेशनचा रिझल्ट हा आपल्याला मिळत नाही. पण डेंटासू ज्या शेतकऱ्यांनी वापरलेला आहे, केळी उत्पादक शेतकरी ज्याने केळी लागवड केली तो डेंटासू हा वापरत असतो, सांगायचं काम येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही डेंटासू वापरला असेल आणि कसा रिझल्ट आहे कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.